बजरंग बळवंत पाटील यांचा या
ही मांगोळी खेचून ज्या दिशेला लोक घेऊन जातात त्या देवाचा आशीर्वाद हे लोक खेचून आणतात.
मंडप खाली करायचं आहे. वाडेगावकरांचं हे
त्या सैन्याचा सेनापती होता भैरव. तर ती बगाड यात्रा सुद्धा या रत्नासुराच्या वधाशी निगडीत आहे. नमस्कार मंडळी, मी प्रणय. माझ्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळपासून ज्या ज्या गोष्टी या यात्रेमध्ये झाल्या त्या तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याच आहेत. म्हणजे ही यात्रा ज्या भैरवनाथाच्या नावानं इथं भरते तो भैरवनाथ म्हणजे कोण, त्या भैरवनाथाची जी कथा होती ती मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली. आणि त्यानुसार भैरवनाथाच्या यात्रेमध्ये ज्या प्रथा होतात त्यातली जी दंडस्नान ही जी प्रथा होती ती कशी कशा प्रकारे पार पडते ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आता याच दिवशी म्हणजे पहिल्याच दिवशी रात्रीच्या वेळी या भैरवनाथाचा छबिना निघतो आणि वेगवेगळ्या गावच्या सासनकाठ्या तिथं त्या मंदिराच्या आवारात नाचवल्या जातात. आता त्या सासनकाठ्या का नाचवल्या जातात, छबिना म्हणजे काय, हे मी याच व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. परंतु या दोन्ही गोष्टींच्या आधी आणखीन एक प्रथा या गावामध्ये होती आणि त्या प्रथेचं नाव आहे मांगोळी. मांगोळी ही एका ओल्या गवतापासून किंवा ओलं गवत किंवा सुकं गवत या दोघांपासून एक जाड रश्शी बनवली जाते आणि ती रश्शी मंदिराच्या बाहेर म्हणजे जिथं मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेर जो रस्ता आहे त्या रस्त्यावर ते दोन गटांकडून खेचली जाते. आता ही प्रथा फक्त रस्सी खेचायची प्रथा आहे का, तर असं सुद्धा नाही. या प्रथेमागे सुद्धा एक श्रद्धा, लोकांची श्रद्धा या मांगोळी मागे सुद्धा आहे. तर ती श्रद्धा अशी आहे की ही मांगोळी दोन्ही बाजूनी ज्यावेळी खेचतात तर ज्या बाजूला ही मांगोळी खेचून ज्या गटाकडे किंवा ज्या दिशेला लोक घेऊन जातात त्या दिशेला किंवा त्या दिशेच्या गावाकडे त्या देवाचा आशीर्वाद आणि सुखसमृद्धी खेचून घेऊन जात असतात, अशी या गावातल्या लोकांची श्रद्धा आहे. म्हणून या मांगोळीला सुद्धा तितकाच मान आहे किंवा ही मांगोळी बनवणाऱ्याला सुद्धा तितका मान आहे. शिवाय या मांगोळी खेचण्याचा कार्यक्रम होण्याआधी त्या मांगोळी खालून बैल सुद्धा त्या मांगोळी खालून घेऊन जातात. कारण थोडक्यात काय होतं तर गाव म्हटलं तर हा शेतकऱ्याचा भाग झाला, त्यामुळे शेतीशी संबंधित किंवा शेतकऱ्यांशी संबंधित ज्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी या यात्रेमध्ये होतात हे आपल्याला या गोष्टीतून समजतं किंवा या प्रथांमधून समजतं. तर तशीच सासनकाठी किंवा छबिना म्हणजे काय हे आपण पुढे पाहूयाच.
आत्माराम पाटील यांचा बैल आपल्या मांगोळी घालून आता नेलेला आहे. सोबत बंडा ड्रायव्हर आहेत. या मांगोळीसाठी उपस्थित झालेला आहे. बैलाची परंपरा या विज्ञान युगामध्ये नष्ट होत असताना दिनेश मारुती घागरे, रवींद्र मारुती घागरे आणि मारुती उज्ज्वल भविष्य आयुष्य लाभो आणि शर्यतीमध्ये उज्ज्वल असं यश संपादन करावं. या ठिकाणी बजरंग बळवंत पाटील यांचा या ठिकाणी आपल्या मांगोळी करून आता या ठिकाणी गेले. या सर्वांचे मार्गदर्शक आपले वसंत. चला चला, अरे गाठ मारून द्या की, अरे जरा गाठ मारा, गाठ मारा, जरा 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 थांबा, जरा थांबा. आबाल वृद्धापासून सगळे आपण याचा आनंद. चला आणि एकदा जोडा.
तर ज्या प्रकारे सासनकाठी किंवा इतर ज्या प्रथा असतात त्याच प्रकारे मांगोळी नावाची एक प्रथा या गावात आपण पाहतोय, ज्यामध्ये जी रस्सीखेच आपल्याला माहिती आहे त्या प्रकारची ही प्रथा आहे. म्हणजे तर झालाय असा विषय की रस्सीमधनं तुटली आहे, म्हणजे मांगोळीमधनं तुटली आहे, पण त्याला परत
परत आणि खोळंबा होणार आहे.
तुटलेल्या रस्सीला खेचताय ते लोक.
शांतता घ्या.
4 वेळा तुटलेली आहे.
हा.
आता या मांगोळीला मांगोळी म्हणण्याचं सुद्धा एक कारण असं की ही जी मांगोळी आहे ती मांग जातीतल्या काही लोकांकडून बनवली जाते स्पेशली, म्हणून त्याला मांगोळी म्हटलं जातं. आता ही यात्रा देवदीपवाळीला असल्यामुळे या यात्रेमध्ये फटाके सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे वाजवले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे चक्र फिरवली जातात आणि त्याचे अनेक देखावे आपल्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. आता मागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये या भैरवनाथ मंदिराचे जे पुजारी होते त्यांनी सांगितलेलं आपल्याला की शिवरवाडी नावाचं जे गाव आहे त्या गावातनं चिलूबाईची एक पालखी येते आणि आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते ती चिलूबाईचीच पालखी आहे. आणि दुसरी जी सासनकाठी किंवा पालखी जी येते ती येते घागरेवाडीतून. आणि आता व्हिडिओमध्ये जी सासनकाठी आपल्याला दिसते ती सासनकाठी आहे घागरेवाडीची, जी नुकतंच पोर आता ती सासनकाठी इथं घेऊन आलेत आणि तिथून आता वाजत गाजत ती मंदिरापर्यंत घेऊन जाणार आहेत. आता या यात्रेमध्ये किंवा या छबिन्याच्या आधी ज्या सासनकाठ्या नाचवल्या जातात त्या दुसरं तिसरं काही नसून विजयाचं प्रतीक आहे, म्हणजे विजय ध्वज नाचवले जातात. कारण देवांनी वाईटावर जेव्हा विजय मिळवला तर त्या विजयाचं प्रतीक म्हणून त्याचे भक्त, त्याची प्रजा आनंदात आनंदोत्सव साजरा करण्यासाठी हे विजय ध्वज आनंदाने नाचवतात आणि त्यालाच सासनकाठी असं म्हणतात. आता आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय की देवाचा जो छबिना आहे त्या छबिन्याची आरती झाली, म्हणजे देवाची आरती झाल्यानंतर तो छबिना देव मंदिरातनं बाहेर पडलाय. आता हा छबिना मंदिरापासून एक गोल वेढा मारून पुन्हा त्या मंदिरात जाणार आणि छबिना संपन्न होणार आहे.
करून खाली बसून घ्यायचंय. मंडपातील आणि मंडपाच्या समोरील जे भाविक आहेत त्यांनी खाली बसून.
आता बऱ्याच वेळा छबिना म्हटलं की आपल्याला प्रश्न पडतो की छबिना म्हणजे काय? तर छबिना म्हणजे ज्या प्रकारे एखाद्या राजाची मिरवणूक निघते त्याच प्रकारे या भैरवनाथाची किंवा प्रत्येकाच्या गावात ज्या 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 देवाच्या नावाने यात्रा भरते त्या प्रत्येक देवाची जी मिरवणूक निघते त्याला छबिना म्हणतात.
कराडकर सुदर्शन चक्र चालू करा. सुदर्शन चक्र याची खर्ची बांधणार आहेत कैलासवासी शामराव मारुती पाटील गुरुजी यांच्या स्मरणार्थ स्वामिनी बाबासाहेब पाटील. कराडकरांचं हे सुदर्शन चक्र आहे.
म्हणजे थोडक्यात छबिना म्हणजे दुसरं तिसरं काही नसून देव स्वतः त्याच्या भक्तांना भेटण्यासाठी बाहेर येतो आणि म्हणून देव दीपावलीला त्याचे भक्त त्याचं स्वागत असं फटाके उडून करतात किंवा असं सासनकाठ्या नाचून करतात.
मंडप खाली करायचं आहे. वाडेगावकरांचं हे सूर्यपान चक्र आहे आणि याची खर्ची बांधणार आहेत मुंबई ते बाळासाहेब गंगाराम घागरे पणुंब्रे. पैरवा. पनाकराचं डिस्कवरी याची खर्ची बांधणार सो अर्पिता संतोष पाटील पणुंब्रे तर्फ शिराळा. शिराळा. पनाकराचं हे डिस्कवरी चक्र आहे आणि याची खर्ची बांधणार सो अर्पिता संतोष पाटील पणुंब्रे तर्फ शिराळा. पैरवाचा.
आता आपल्याला त्या छबिनाच्या समोर दिवट्या घेऊन काही लोक दिसतात, म्हणजे मशालीसारख्या ज्या दिवट्या आहेत त्या घेऊन फिरतात. तर त्यांना सुद्धा त्यांचा त्यांचा मान असतो. शिवाय हे जे भोई आहेत पालखीचे त्यांना सुद्धा त्यांचा मान मिळतो. आणि भयापासून जो आपलं रक्षण करतो, जगाचे जो भरण करतो, रूपाने भीषण आणि काळही ज्याला घाबरतो तो काळ भैरव. आणि काळ भैरवाची ही बहीण चिलूबाई.
वाडेगावकरांचं सुदर्शन चक्र.
कराडकरांचा दबदबा आहे आणि याची खर्ची बांधणार आहेत ऋत्विक सतीश कारंडे, आमच्या यात्रा कमिटीचे.
तर माझ्या अंगावर असलेला गुलाल तो पाहून तुम्हाला कळलंच असेल की मी नुकतंच गावातून देवाच्या पालखीला जाऊन आलेलो आहे. पालखीला म्हणजे देवाचा जो छबिना निघतो आणि त्यासोबत सासनकाठ्या नाचवल्या जातात. तर त्याबद्दल मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की छबिना म्हणजे देवाची मिरवणूकच असते आणि सासनकाठ्या म्हणजे एक विजयाचं प्रतीक असतं. म्हणजे एखाद्या वाईट शक्तीवरून देव ज्यावेळेस विजय मिळवतात त्यानंतर त्या विजयाचं प्रतीक म्हणून हे विजय ध्वज नाचवले जातात आणि त्याच ह्या सासनकाठ्या असतात. आता मी पहिल्या भागात एक सांगितलं होतं की भैरव हा काशीचा कोतवाल आहे आणि त्याची नियुक्ती सेनापती म्हणून इथं झाली होती. तर इथं म्हणजे कुठं, तर ज्यावेळेस कोल्हापूरचा जो ज्योतिबा आहे त्या ज्योतिबानं रत्नासुराचा वध करण्यासाठी अवतार घेतला आणि ज्योतिबाचा रत्नासुरासोबत जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये ज्योतिबाचं जे सैन्य होतं त्या सैन्याचा सेनापती होता भैरव. म्हणजे भैरवाची नियुक्ती ज्योतिबाच्या सैन्याचा सेनापती म्हणून झाली होती आणि त्यासोबत चोपडाई देवी, नाईक बाबा असे अनेक देव ज्योतिबाच्या सोबतीला होते आणि या सर्वांनी मिळून रत्नासुराचा वध केला. एक गोष्ट तुम्हाला आणखीन एक ॲडिशनल सांगतो की काही ठिकाणी बगाड यात्रा असते, तर ती बगाड यात्रा सुद्धा या रत्नासुराच्या वधाशी निगडीत आहे. म्हणजे रत्नासुराच्या वधानंतर ज्यावेळेस याच काळभैरवानं त्या रत्नासुराचं जे शरीर होतं ते रत्नासुराचं शरीर भाल्याला लावून ज्या ज्या गावातून फिरवलं किंवा जिथे जिथे फिरवलं किंवा ज्या गावामध्ये फिरवलं त्या गावात बगाड यात्रा भरते किंवा त्या गावातल्या यात्रेमध्ये बगाड हा प्रकार असतो, बगाड ही प्रथा असते. कारण ती बगाड म्हणजे त्या रत्नासुराचं प्रतीक मानलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर भैरव हा रक्षक देवता आहे, क्षेत्र देवता आहे, जो आपल्या गावाचं रक्षण करतो. त्यामुळं या भैरवाची यात्रा किंवा या भैरवाचा जो उत्सव असतो तो सहसा कोणी चुकवत नाही. आता या संपूर्ण यात्रेमध्ये एक गोष्ट लक्षात येते की या यात्रेमधला प्रत्येक गोष्टीला एक मान असतो आणि त्या मानाचे मानकरी सुद्धा ठरलेले असतात. मग तो दिवटावाला असो, भोई असो, पालखीचे भोई असो किंवा वाजवणारे वाजंत्री असो. तर यात्रा ही फक्त एवढ्या पुरतीच नसते, तर यानंतर लोकांनी मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा या यात्रेमध्ये घ्यायला सुरुवात केली. मग त्यासाठी कुस्त्या भरवल्या जातात यात्रेमध्ये, त्यानंतर तमाशा असतो, त्यानंतर कलापथक असतं आणि एकूणच असे 3 दिवस ही यात्रा संपूर्ण चालते. आपण आतापर्यंत जो जो भाग कव्हर केला तो सगळा भाग होता श्रद्धेचा आणि तीच श्रद्धा म्हणजे आपल्या या महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावामध्ये जत्रेच्या रूपात, यात्रेच्या रूपात आपण पाहतो, अनुभवतो.